अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त अनंत कोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरू अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बाळा, आयुष्यात यशस्वी होण्याचं स्वप्न कोण पाहत नाही? पण हे यश नेमकं कशात आहे? धन, प्रसिद्धी की मन शांती? तुम्ही रात्रंदिवस मेहनत करत आहात, संघर्ष करत आहात, पण तुमच्या यशाचा तो क्षण कधी येणार? तुमची स्वप्न कधी पूर्ण होणार? आज याच प्रश्नाचं थेट उत्तर साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला देणार आहेत. तुमच्या समोर आहेत हे दोन यशस्वी मुकुट. हे मुकुट म्हणजे तुमच्या आयुष्यातील दोन प्रमुख मार्ग आहेत. यापैकी एका मुकुटावर बोट ठेवून तुम्हाला तुमचा यशाचा मार्ग निवडायचा आहे. आता डोळे मिटा, तुमच्या मनातलं सर्वात मोठं ध्येय आठवा. संपूर्ण श्रद्धेने तुमच्या अंतर्मनाला विचारून कुठल्याही एका मुकुटावर बोट ठेवा. तुम्ही निवडलेला हा मुकुट हे फक्त चिन्ह नाहीये, हे आहे तुमच्या नशिबाचं आणि मेहनतीचं गूढ रहस्य. चला तर आता पाहूया तुम्ही निवडलेल्या यशस्वी मुकुटानुसार तुम्ही कधी एक यशस्वी व्यक्ती बनणार. पण त्याआधी असेच अद्भुत आणि प्रेरणादायक व्हिडिओ पाहण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. ज्यांनी मुकुट क्रमांक 1 निवडला आहे, बाळा, स्वामी म्हणतात तुमचं यश अचानक येणार नाही. तुम्ही प्रचंड कर्मयोगी आहात. तुम्ही मेहनत करण्यात कोणतीही कसर सोडली नाही. पण तुमचा स्वभाव आहे अति विचारांचा आणि अस्थिरतेचा. तुम्ही एकाच वेळी अनेक गोष्टींमध्ये लक्ष घालता, ज्यामुळे तुमची ऊर्जा विखुरली जाते. तुमचा यशाचा मार्ग सेवा आणि समर्पण यावर आधारित आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयासोबत इतरांची निस्वार्थ सेवा जोडाल, तेव्हा तुमचे यश लगेच तुमच्याजवळ येईल. स्वामींचा तुमच्यासाठी असलेला संदेश आहे, फळ भेटण्याची चिंता करू नकोस, सेवेवर लक्ष केंद्रित कर. आणि ज्यांनी मुकुट क्रमांक 2 निवडला आहे, तुमच्यासाठी स्वामी म्हणतात तुमच्याकडे अफाट ऊर्जा आणि ध्येय आहे. तुमचं यश तुमच्या आत्मविश्वासावर आणि धाडसावर अवलंबून आहे. तुम्ही जगाला तुमचं कर्तृत्व दाखवण्यासाठी जन्माला आला आहात, परंतु तुमचा यशाचा मार्ग सध्या अति अहंकार आणि अविश्वासामुळे अडकला आहे. तुम्ही लोकांना लवकर माफ करत नाही आणि सतत स्वतःची तुलना इतरांशी करता. तुमचा मार्ग श्रद्धा आणि संयम यावर आधारित आहे. स्वामी महाराज सांगतात, तुमचा विजयाचा क्षण जवळ आला आहे. फक्त संयम ठेवा आणि श्रद्धा कायम ठेवा. पण आता ऐका, दोन्ही मार्गांवर यशासाठी आवश्यक असलेला स्वामींचा महामंत्र. यश मिळवण्यासाठी नुसती मेहनत पुरेशी नाही, तर आध्यात्मिक बळ आवश्यक आहे. स्वामी म्हणतात, निःशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे.
अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हा मंत्र तुम्हाला भीतीतून मुक्त करेल. तुमच्या अडचणी दूर करण्यासाठी हाच सर्वात मोठा आधार आहे. दिवसातून किमान 21 वेळा या मंत्राचे उच्चारण करा. तुमच्या निवडलेल्या यशस्वी मुकुटाने आणि स्वामींच्या कृपेने तुमचा यशाचा दिवस आता दूर नाही. तुम्ही फक्त तुमच्या कर्मावर आणि श्रद्धेवर कायम राहा. पण हे लक्षात ठेवा, हा व्हिडिओ योगायोगाने तुझ्या समोर आला नव्हता, स्वामींनी तुझ्यासाठी पाठवलेला संकेत होता.
श्री स्वामी समर्थ.